नमस्कार. आजचा जिव्हाळ्याचा विषय जो आहे तो म्हणजे आई. आईला सर्वाधिक अपमानाचा जो क्षण वाटतो तो क्षण म्हणजे जेव्हा आपला मुलगा आपल्या पत्नीसमोर तिच्यावर ओरडतो ना, डोळे वटारतो ना, तो क्षण. म्हणून बाबांनो, लक्षात ठेवा, जगातील सर्व नात्यांमध्ये आईचं नातं हे सर्वश्रेष्ठ असतं, कारण त्यांचं वय हे सर्व नात्यांमध्ये 9 महिन्यांनी अधिक असतं. आई कशीही असू द्या, तिला आनंद देता आला नाही तरी किमान दुःख तरी देऊ नका. यावरच भाष्य असलेली आजची ही कविता. आई, तिच्या आधी उठून बघ, तिच्या आधी उठून बघ, तिच्या नंतर झोपून बघ. तिने दिली शिकवण तुला, तिने दिली शिकवण तुला, त्या संस्काराने वागून बघ. आणि एकदा तरी आयुष्यात आई म्हणून जगून बघ. किती लावते माया तुला, किती लावते माया तुला, कधी माया तिला लावून बघ. तुमच्यासाठी सारं मागते, कधी तिच्यासाठी मागून बघ. आणि एकदा तरी आयुष्यात आई म्हणून जगून बघ. थंडी वाऱ्या पावसामध्ये तिच्यासारखं राबून बघ, थंडी वाऱ्या पावसामध्ये तिच्यासारखं राबून बघ. सकाळ दुपार रात्री बेरात्री तिच्यासारखं जागून बघ. आणि एकदा तरी आयुष्यात आई म्हणून जगून बघ. थकत नाही कधीतरी, थकत नाही कधीतरी, निवांत तिला बसवून बघ. दोन शब्द बोल प्रेमाचे, मन मोकळं हसवून बघ. आणि एकदा तरी आयुष्यात आई म्हणून जगून बघ. तूच माझा स्तोत्र प्रेरणेचा, तूच माझा स्तोत्र प्रेरणेचा, कधी तिला सांगून बघ. कधीतरी तिच्यासाठी दीर्घायुष्य मागून बघ. आणि एकदा तरी आयुष्यात आई म्हणून जगून बघ. आणि एकदा तरी आयुष्यात आई म्हणून जगून बघ.